नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग चौथी, विषय मराठी बालभारती, त्यामधील कविता चौथी या भारतात. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास ऐका, म्हणा, वाचा आणि अर्थ याच्या माध्यमातून ही कविता सविस्तर अभ्यासायची आहे. तर पहिले आपण या कवितेचे वाचन करूया. तुम्ही काळजीपूर्वक ऐकायचे आहे आणि नंतर म्हणायचे आहे. तर कवितेचे वाचन ध्रुवपद आहे. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. हे आहे ध्रुवपद. पहिलं कडवं आहे, नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसुदे, देवरची असा दे. दुसरं कडवं आहे, सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शिलवान दिसू दे, देवरची असा दे. तिसरं कडवं आहे, हा जातीभाव विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंदका मनीही सत्य न्याय वसुदे, देवरची असा दे. चौथं आणि शेवटचं कडवं आहे, सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीयापरी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. अशा प्रकारे ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कविता अतिशय सुंदर कविता आहे. ही कविता तुम्ही काळजीपूर्वक ऐकली असेल. आता अशाच प्रकारे काळजीपूर्वक म्हणायची, 2-4 वेळा या कवितेचे वाचन करायचे आहे. आता आपण या कवितेचा अर्थ बघूयात. तर पहिले ध्रुवपदाचा अर्थ पाहूया. तर ते ध्रुवपद आहे, या भारतात बंधुभाव नित्य वसुदे, देवरची असादे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. याचा अर्थ होतो, या भारतातील लोकांमध्ये भावंडाप्रमाणे प्रेम व स्नेह सतत राहू दे. देवा मला आशीर्वाद दे. सर्व पंथामध्ये व संप्रदायामध्ये एकता दिसू दे, त्यांच्या विचारात अजिबात फरक नसू दे.
पहिल्या कडव्याचं वाचन करूया आणि अर्थ बघूया. नांदोत सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसुदे, देवरची असादे. सर्व हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम बांधव, मग त्यातील गरीब आणि श्रीमंत एकजुटीने आनंदात राहोत. या सर्वांमध्ये स्वातंत्र्याचा मनसोक्त आनंद वसू दे असा मला वर दे. दुसरं कडवं आहे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळूनी समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. याचा अर्थ होतो सगळ्यांना माणुसकी व राष्ट्रप्रेम कळू दे. सर्व प्रार्थना स्थळांवर एकत्र प्रार्थना होऊ दे. या देशातील कष्टाळू, पराक्रमी, तरुण, चारित्र्यसंपन्न दिसू दे असा आशीर्वाद मला लाभू दे. तिसरं कडवं आहे. हा जातीभाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंदका मनीही सत्य न्याय वसुदे, देवरची असादे. याचा अर्थ होतो परस्परातील जातीभेद विसरून आमच्यात एकजूट होऊ दे. या जगातून मुळासकट अस्पृश्यता नाहीशी होऊ दे. जे दुर्जन व निंदक आहेत त्यांच्या मनातील सत्याची चाड वसू दे किंवा असू दे असा वर मला मिळावा. शेवटचा कडवा आहे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी, तुकड्यास सदा सर्वदा सेवत कसू दे, देवरची असा दे. याचा अर्थ होतो प्रत्येक घरात सौंदर्य व स्वर्गीय सुख रमू दे, बाहेरील परकी भीती आणि संकट नष्ट होऊ दे. हे देवा, हा तुकड्या तुम्हास असे विनवतो आहे की मला नेहमी तुमच्या सेवेत तत्पर असू द्या असा आशीर्वाद मला द्या. अशा प्रकारे या भारतात ही संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अतिशय सुंदर कविता या ठिकाणी आपण अभ्यासली आहे, त्याचा अर्थ बघितला आहे. त्यातील काही महत्त्वाच्या शब्दांचा आपण सविस्तर अर्थ समजून घेऊया. या भारतात या कवितेचा अर्थ भारतात बंधुभाव नित्य वसुदे असा आहे, ज्याचा अर्थ आहे की या भारतात नेहमी भावासारखे प्रेम आणि ऐक्य नांदावे. ही कविता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिली आहे आणि यात त्यांनी भारतामध्ये सर्व धर्म समभाव आणि एकजूट असावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. तर पहिला शब्द बंधुभाव, याचा अर्थ बघा. या कवितेत बंधुभाव म्हणजे भावासारखे प्रेम, हे सर्वांनी एकमेकांना भावाप्रमाणे वागवावे असा अर्थ आहे. नित्य वसुदे याचा अर्थ होतो नित्य वसुदे म्हणजे नेहमी असावे किंवा कायम असावे. याचा अर्थ असा आहे की देशात नेहमी भावासारखे प्रेम आणि ऐक्य असावे अशी कवीची इच्छा आहे. आणि त्यानंतर आहे एक समुदाय प्रार्थना, म्हणजेच कवितेत सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना असा उल्लेख आहे, ज्याचा अर्थ आहे की सर्व लोकांनी एकत्र येऊन एकच प्रार्थना करावी. कवितेचा मुख्य उद्देश बघा काय आहे. कवितेचा मुख्य उद्देश म्हणजे भारतात सर्वधर्म समभाव आणि ऐक्य असावे. कवीची इच्छा आहे की गरीब श्रीमंत हिंदू मुस्लिम सर्वजण एकत्र येऊन गुण्यागोविंदाने राहावे. कवितेतून कवी समाजात समता, प्रेम आणि एकजूट निर्माण करण्याचा संदेश देतात. या कवितेतील काही शब्दार्थ आपण अभ्यासूयात. बंधुभाव म्हणजे स्नेह, नित्य म्हणजे नेहमी, वसुदे म्हणजे राहू दे, वर म्हणजे आशीर्वाद, अमीर म्हणजे श्रीमंत, मानवता म्हणजे माणुसकी, उद्योगी म्हणजेच कष्टाळू, शीलवान म्हणजे चारित्र्यवान, सौंदर्य म्हणजे सुंदरता, विपत्ती म्हणजेच संकट. अशा प्रकारे समानार्थी शब्द किंवा काही कठीण शब्दांचा अर्थ आपण या ठिकाणी समजून घेतला आहे. आता काही प्रश्नांचा अभ्यास करूया. या भारतात या कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. दुसरा आहे, या भारतात नित्य काय वसू दे? पर्याय स्वातंत्र्य, समानता, बंधुभाव, एकता. उत्तर आहे बंधुभाव. त्यानंतर सर्व पंथ संप्रदाय कसे दिसले पाहिजेत? पर्याय 2 वेगळे, 1 अनेक. उत्तर आहे 1. सर्व पंथ संप्रदाय एक दिसले पाहिजेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्व धर्मात काय वसले पाहिजे? पर्याय स्वतंत्र सुख, स्वातंत्र्य, समानता, एकता. उत्तर आहे स्वतंत्र सुख. सर्व धर्मात स्वतंत्र सुख वसले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, उद्योगी तरुणवीर कसा दिसला पाहिजे? पर्याय हुशार, शांत, आळशी, शीलवान. उत्तर आहे शीलवान. उद्योगी तरुणवीर शीलवान दिसला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगातून समूळ काय नष्ट केली पाहिजे? पर्याय अस्पृश्यता, समानता, जातीभाव, स्वातंत्र्य. उत्तर आहे अस्पृश्यता. जगातून समूळ अस्पृश्यता नष्ट केली पाहिजे. जगातून अस्पृश्यता समूळ नष्ट केली पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, घराघरात कशासारखे सौंदर्य रमले पाहिजे? पर्याय स्वर्गासारखे, आकाशासारखे, निसर्गासारखे, झाडासारखे. उत्तर आहे स्वर्गासारखे. घराघरात स्वर्गासारखे सौंदर्य रमले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, निंदकाच्या मनात सत्य आणि काय वसले पाहिजे? पर्याय समानता, न्याय, स्वातंत्र्य, जातीभाव. उत्तर आहे न्याय. निंदकाच्या मनात सत्य आणि न्याय वसले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कशाची भीती नष्ट झाली पाहिजे? पर्याय अंधाराची, भूताची, विपत्तीची, राक्षसाची. उत्तर आहे विपत्तीची. विपत्तीची भीती नष्ट झाली पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, तुकडोजी महाराजांना नेहमी कशात राहायला आवडते? पर्याय बोलण्यात, कीर्तनात, सेवेत, वाचनात. उत्तर आहे तुकडोजी महाराजांना नेहमी सेवेत राहायला आवडते. त्यानंतरचा प्रश्न आहे, गरीब आणि अमीर कसे नांदले पाहिजे? पर्याय एकमतानी, सुखी, वेगळे, शांत. उत्तर आहे गरीब आणि अमीर एकमताने नांदले पाहिजे.
नववा, काय विसरून सर्वजण एक होणार आहेत? पर्याय एकता, समानता, जातीभाव, स्वातंत्र्य. उत्तर आहे जातीभाव. जातीभाव विसरून सर्वजण एक होणार आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्व ठिकाणी समुदायात काय झाली पाहिजे? पर्याय जत्रा, यात्रा, सण, प्रार्थना. उत्तर आहे प्रार्थना. सर्व ठिकाणी समुदायात प्रार्थना झाली पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सगळ्यांना मानवता आणि काय कळले पाहिजे? पर्याय एकता, स्वातंत्र्य, राष्ट्रभाव, समानता. उत्तर आहे राष्ट्रभाव. सगळ्यांना मानवता आणि राष्ट्रभाव कळला पाहिजे. अशा प्रकारे आपण वर्ग चौथी विषय मराठी बालभारती यामधील कविता चौथी या भारतात ही कविता ऐकली आहे, वाचली आहे, म्हटली आहे. या कवितेचा सविस्तर अर्थ पाहिला आहे, शब्दार्थ पाहिले आहेत आणि त्यावर प्रश्न तयार करून त्या प्रश्नांची उत्तरेसुद्धा या ठिकाणी अभ्यासली आहेत. शिक्षकांसाठी सूचना आहे, विद्यार्थ्याकडून ही कविता तालासुरात म्हणून घ्यावी. विद्यार्थ्यांनीसुद्धा आपल्याला वेळ असेल, एखादा पिरियड ऑफ असेल तर ह्या कवितेचे जास्तीत जास्त वाचन करावे, तालासुरात म्हणण्याचा प्रयत्न करावा. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.